नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्यसेवक 40% व 50% न्यू सिलेबसनुसार महत्त्वाचे प्रश्न आपण चालू केलेले आहेत. व्हिडिओ क्रमांक मित्रांनो 18व्या क्रमांकाचे. याच्या अगोदर आपले 17 व्हिडिओ झाले. संपूर्ण व्हिडिओ हे न्यू अभ्यासक्रमानुसार असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओची प्लेलिस्टसुद्धा मी बनवलेली आहे. जी प्लेलिस्ट आहे मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष या नावाने प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्याला किंवा ज्या विद्यार्थिनीला जुन्या अभ्यासक्रम करायचा आहे, तर जुन्या अभ्यासक्रमाची प्लेलिस्ट आरोग्यसेवक भरती 2021 म्हणून प्लेलिस्ट आहे. ही प्लेलिस्ट पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 18व्या क्रमांकाचा व्हिडिओ महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहेत. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमधला पहिल्या क्रमांकाचा प्रश्न आहे, यकृत, किडनी यासारखे अवयव निकामी झाल्यास रिकाम जागा पेशीपासून ही अवयव बनविले जातात. तर पहा मित्रांनो, आपल्या शरीरातील यकृत, किडनी यासारखे अवयव जर निकामी म्हणजे कुठल्या प्रकारे जर काम करत नसतील, तर असे अवयव मित्रांनो एका पेशीपासून बनवले जातात. हे पेशीचं नाव काय हे आपल्याला प्रश्न विचारलेले. तर अशा पेशीला मित्रांनो मूल पेशी असं म्हटलं जातं. या पेशीला काय मूल पेशी असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. या पेशीला मूळ पेशी असं म्हटलं जातं. आणि मूळ पेशी ह्या आपल्या शरीरातल्या पालक पेशी म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. पालक म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी निर्मिती करणाऱ्या पेशी, पालक पेशी म्हणून सुद्धा या ठिकाणी मूल पेशीला ओळखलं जातं. हे सुद्धा तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा, मधुमेह, हृदयविकाराचा झटका, अल्झायमर विकार, कंपवात आजारामुळे निकामी झालेल्या ऊती बदलण्यासाठी मूल पेशीचा वापर केला जातो. म्हणजेच मित्रांनो पहा, मधुमेह, हृदयविकाराचा झटका, अल्झायमर, कंपवात यासारख्या आजारामुळे जर निकामी झालेले जे काही ऊती असतात, रिकामे झालेले जे काही ऊती असतात, ह्या ऊती या ठिकाणी पहा मूल पेशीपासून परत बनविल्या जातात किंवा मूल पेशीपासून ह्या बनविल्या जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, मूल पेशी या आपल्या शरीरातील पालक पेशी म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. त्याच्यानंतर पहा, अवयव प्रत्यारोपणाच्या वेळी दाता व गरजूवंत यांच्यात रिकाम जागा इत्यादी अनेक बाबी लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा अवयव जर निकामी झाला असेल, उदाहरणार्थ किडनी निकामी झाली असेल, तर दुसऱ्या व्यक्तीची किडनी त्या व्यक्तीला जर बसवायची जर असेल, तर या प्रकारे कुठल्या प्रकारे म्हणजे जे काय दाता म्हणजे देणारा आणि गरजूवंत म्हणजे घेणारा या दोघांमध्ये कुठल्या बाबी कॉमन असल्या पाहिजे की म्हणजे आता उदाहरण एखाद्या व्यक्तीची किडनी खराब झाली असेल, आता तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये उदाहरणं तुम्ही चांगल्या प्रकारे ऐकले असतील किंवा बरेच जण म्हणत असतील की याची किडनी खराब झाली, त्याची किडनी खराब झाली. एखाद्या व्यक्तीची किडनी खराब झाल्याच्या नंतर आता प्रत्येक व्यक्तीला दोन किडनी असतात. किती? दोन किडनी असतात. मग मित्रांनो, जरी आपली एक किडनी जरी खराब झाली तर एका किडनीवर सुद्धा आपलं जीवन पूर्णपणे व्यवस्थितरित्या आपण जगू शकतो, लक्षात ठेवा. परंतु एखाद्या व्यक्तीच्या दोन्हीसुद्धा जर किडन्या निकामी झाल्या असतील आणि एखाद्या व्यक्तीकडं अशा दोन्ही किडन्या जर चांगल्या जर असतील, तर अशी व्यक्ती काय करतो मित्रांनो, एक किडनी या ठिकाणी याला दान करू शकतो. मग ही जर किडनी याला दान करायची असेल तर कुठल्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात? तर पहा मित्रांनो, त्या व्यक्तीचा रक्तगट लक्षात घ्यावा लागतो. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला कुठला आजार आहे का हे सुद्धा लक्षात घ्यावे लागतं. त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं वयसुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यावं लागतं. ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात राहणं हे गरजेचं आहे. किंवा ह्या गोष्टी एखाद्या व्यक्तीला म्हणजे दाता आणि गरजूवंत यांच्यामध्ये एखादं अवयवदान जर करायचं जर असेल तर त्यामध्ये रक्तगट, रोग, व्याधी आणि या ठिकाणी त्याचं वय ह्या 3-4 गोष्टीसुद्धा या ठिकाणी लक्षात घ्याव्या लागतात. आता वय का लक्षात घ्यायचं तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, ज्या प्रकारे आपलं वय वाढत जातं त्या प्रकारे आपल्या शरीरातले जे काही वेगवेगळे अवयव असतात तर हे वेगळे अवयव काय कमजोर होत असतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचं वय जर जास्त असेल तर त्या ठिकाणी त्याचा अवयव हा कमजोर झालेला असतो. त्याच्यानंतर पहा, आता पहा, व्यक्ती जिवंत असताना आपण किडनीचे दान करू शकतो. म्हणजे आपण जर जिवंत असताना सुद्धा, म्हणजेच याचा अर्थ मी तुम्हाला वरतीच सांगितले की आपल्याला 2 किडनी असतात. आता एक जरी किडनी आपण दान केली तर या एका किडनीवर आपण आपलं जीवन व्यवस्थितरित्या जगू शकतो. म्हणजे आपण जिवंत असताना किडनीचं दान करू शकतो. प्रश्न विचारला जाईल की माणूस जिवंत असताना खालीलपैकी कोणत्या अवयवाचं दान करू शकतो. मग पहिलं ऑप्शन दिलं जाईल हृदय, 2 नंबरचं ऑप्शन दिलं जाईल यकृत, 3 नंबरचं ऑप्शन दिलं जाईल नेत्र आणि 4 नंबरचं ऑप्शन दिलं जाईल किडनी. मग तुमच्या लक्षात यायला पाहिजे आपण जिवंत असते वेळेस आपण किडनीचं दान करू शकतो. म्हणजे 2 किडनी असतात, या 2 किडनीपैकी एक जरी गेली तरीसुद्धा आपण या ठिकाणी मित्रांनो आपलं जीवन जगू शकतो. आता आपण मेल्याच्या नंतर किंवा एखाद्या व्यक्ती मृत्यू पावल्याच्या नंतर तो कोणते अवयव तो दान करू शकतो? तर पहा, एखाद्या व्यक्ती जिवंत असताना यकृत, हृदय, नेत्र याचे दान करू शकत नाही. म्हणजे मित्रांनो आपण मेल्याच्या नंतर यकृत, हृदय, नेत्र या ठिकाणी दान करू शकतो. म्हणजे पहा मित्रांनो, आपण आता जिवंत असेल आणि आपण जर आपलं हृदय जर दुसऱ्याला जर दिलं तर आपण या ठिकाणी मरण पावणार, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या शरीरामध्ये एकच हृदय असतं. म्हणजे ह्या गोष्टी जे काही यकृत असेल, हृदय असेल आणि नेत्र असेल, ह्या गोष्टी आपण जिवंत असताना या ठिकाणी दान करू शकत नाही. म्हणजे आपला मृत्यू झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी आपण दान करू शकतो. मग प्रश्न विचारला जाईल, जिवंत असताना आपण कुठल्या गोष्टीचं दान करू शकतो तर किडनी. त्याच्यानंतर मृत्यूच्या नंतर आपण कुठल्या याचं दान करू शकतो तर यकृत, हृदय आणि नेत्र. म्हणजे याचा अर्थ आपण जिवंत असताना यकृत, हृदय आणि नेत्र हे दान करू शकत नाहीत. हे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा, रिकाम जागा या साली भारत सरकारने राष्ट्रीय जैवतंत्रज्ञान मंडळाची स्थापना केली. महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न 100% TCS विचारेल. रिकाम जागा साली भारत सरकारने राष्ट्रीय जैवतंत्रज्ञानाची स्थापना केली तर 1982 साली. पहा, 1982 साली भारत सरकारने राष्ट्रीय जैवतंत्रज्ञानाची या ठिकाणी स्थापना केलेली. कधी? 1982 मध्ये केली. आता 1982 मध्ये राष्ट्रीय जैवतंत्रज्ञानाची स्थापना केली, परंतु त्याचं नामकरण पहा कधी करण्यात आलं तर 1986 मध्ये या मंडळाचे रूपांतर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत जैवतंत्रज्ञान विभागामध्ये करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो 1986 मध्ये याचं नामकरण काय करण्यात आलं? विज्ञान व तंत्रज्ञान या मंत्रालयाअंतर्गत. पहा, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत, किंवा असं सुद्धा विचारलं जाईल की जैवतंत्रज्ञान हे खालीलपैकी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत चालविले जातं तर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत हे जैवतंत्रज्ञान विभाग हे चालविले जातं. हा सुद्धा प्रश्न, अशा स्वरूपाचे प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारले जातात. किंवा कुठली योजना ही कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबविली जाते किंवा कुठला विभाग हा कुठल्या मंत्रालयाअंतर्गत चालतो, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर हा महत्त्वाचा प्रश्न होता, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, गोल्डन राईस 2 ची निर्मिती केव्हा करण्यात आली? आता गोल्डन राईस, आता पहा मित्रांनो, जैवतंत्रज्ञानामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीच्या जाती असतील किंवा फळाच्या जाती असतील, पिकाच्या जाती असतील, ह्या वेगवेगळ्या जाती आपण जैवतंत्रज्ञानामुळे निर्माण करू शकतो. म्हणजे जैवतंत्रज्ञान हे या ठिकाणी एक क्रांतिकारी बदल औषध क्षेत्रामध्ये असेल, त्याच्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असेल, आमूलाग्र असे बदल या ठिकाणी जैवतंत्रज्ञानामुळे घडून आलेले आहेत. आता पहा, गोल्डन राईस 2 ची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर गोल्डन राईस 2 ची निर्मिती 2005मध्ये गोल्डन राईस 2 ची निर्मिती करण्यात आलेली आहे. कधी? 2005मध्ये. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. गोल्डन राईस 2 ची निर्मिती 2005मध्ये करण्यात आली. आता पहा या ठिकाणी पुढचे महत्त्वाचे मुद्दे पहा, IMP. तांदळाच्या या जातीमध्ये, म्हणजे तांदळाच्या या जातीमध्ये कोणत्या, म्हणजे गोल्डन राईस 2मध्ये जीवनसत्व अ निर्माण करणारे जनुक टाकण्यात आले आहेत. पहा जीवनसत्व, पुन्हा प्रश्न असा पण विचारला जाईल की गोल्डन राईस 2मध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व टाकण्यात आले किंवा खालीलपैकी कोणते जीवनसत्व मिळते? तर गोल्डन 2 राईसमधून आपल्याला अ जीवनसत्व मिळत असते आणि अ जीवनसत्व आपल्या डोळ्यासाठी महत्त्वाचं असतं. ठीक आहे. 2005मध्ये निर्माण करण्यात आलेल्या गोल्डन राईस 2मध्ये साध्या तांदळापेक्षा 23 पट अधिक बीटा कॅरोटीन आहेत. म्हणजेच मित्रांनो पहा, आपले जे काही साधे तांदूळ आहेत या तांदळापेक्षा 23 पट बीटा कॅरोटीन आहेत का, 23 पट बीटा कॅरोटीन या ठिकाणी आहेत, हे लक्षात ठेवायचे. प्रश्न असा पण विचारला जाईल, गोल्डन राईस 2मध्ये साध्या तांदळापेक्षा किती पट बीटा कॅरोटीन आहे? तर 23 पट. किती? 23 पट बीटा कॅरोटीन आहेत, हे लक्षात ठेवा. वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, त्यामुळे हे जे की मी तुम्हाला IMP मुद्दे देत आहे, तर हे मुद्देसुद्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पहा, जैवतंत्रज्ञान म्हणजे काय? आता ही तुम्हाला व्याख्यासुद्धा विचारली जाऊ शकते, जैवतंत्रज्ञान म्हणजे काय, बेसिक स्वरूपाचा प्रश्न. तर पहा, मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडून करण्यात सुधारणा करण्याला जैवतंत्रज्ञान असं म्हटलं जातं. म्हणजे पहा मित्रांनो, मानवी फायद्याच्या दृष्टीने सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडून सुधारणा करण्याच्या पद्धतीला जैवतंत्रज्ञान म्हटलं जातं. आता या ठिकाणी एक मुद्दा लक्षात ठेवा. आता पहा, मानवी फायद्याच्या दृष्टीने म्हणजे आपला फायदा करण्यासाठी, म्हणजे मानवाचा फायदा करण्यासाठी सजीवामध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल, म्हणजेच मित्रांनो आता पहा, एखादी गाय असेल, आपली साधी गाय असेल, तर त्या गायीपासून जर्सी गाय तयार करणे, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी काय झालं, मग ही गाय जास्त दूध देणार, म्हणजे आपल्याला याचा फायदा होणार. अशा स्वरूपामध्ये म्हणजे सजीवामध्ये किंवा इतर प्राण्यांमध्ये कृत्रिमरित्या म्हणजे मानव म्हणजे नैसर्गिकरित्या नसून कृत्रिमरित्या बदल करून आणणे याला जैवतंत्रज्ञान असं म्हटलं जातं. जसे की पहा मित्रांनो, गोल्डन राईसमध्ये अजीवनसत्व या ठिकाणी किती 23 पट घालण्यात आलेले, म्हणजे हे कशामुळे शक्य झालं? जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झालं. हृदयविकाराचा झटका, त्याच्यानंतर मधुमेह यावर आजार जे आहेत ह्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा आजारावर औषध निर्माण करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. शेती क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे खतं निर्माण करण्यात येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारे क्रांत्या होत आहेत, या कशामुळे? जैवतंत्रज्ञानामुळे. म्हणजे आपल्या ह्या जैवतंत्रज्ञानामुळे आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असे बदल या ठिकाणी घडत आहेत आणि हे मानवाच्या दृष्टिकोनातून फायद्याचे आहेत. अशा स्वरूपाचे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे जैवतंत्रज्ञान. त्याच्यानंतर पहा, आता जैवतंत्रज्ञानामध्ये आता असं पण प्रश्न विचारला जाईल की जैवतंत्रज्ञानामध्ये खालीलपैकी कोणत्या शाखाचा समावेश होतो? तर जैवतंत्रज्ञानामध्ये पेशीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवरसायनशास्त्र, रेण्वीय शास्त्र आणि जनुकीय अभियांत्रिकी विज्ञानाच्या विविध शाखेचा समावेश या ठिकाणी होतो. प्रश्न असा पण विचारला जाईल की जैवतंत्रज्ञानाअंतर्गत खालीलपैकी कोणत्या शाखेचा समावेश होत नाही, असा पण प्रश्न विचारला जाईल. मग तुम्हाला गटसुद्धा दिला जाऊ शकतो किंवा म्हणजे एका गटामध्ये पेशी विज्ञान, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवरसायनशास्त्र, दुसऱ्या गटामध्ये सुद्धा वेगवेगळे मग तुम्हाला आपल्या आजाराविषयी संदर्भामध्ये सुद्धा काही सुद्धा विचारलं जाऊ शकतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जैवतंत्रज्ञानामध्ये पेशी विज्ञानसुद्धा येतं, सूक्ष्मजीवशास्त्रसुद्धा येतं, जैवरसायनशास्त्रसुद्धा येतं, त्याच्यानंतर रेण्वीय शास्त्रसुद्धा येतं आणि जनुकीय अभियांत्रिकी विज्ञान ह्या वेगवेगळ्या शाखेचा समावेश या ठिकाणी होत असतो. त्यामुळे हे सुद्धा मुद्दे लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्नाच्या अनुषंगाने जे काही महत्त्वाचे मुद्दे परीक्षेला विचारले जाऊ शकतात हे मुद्देसुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुमच्या परीक्षेला कशाही स्वरूपाचा प्रश्न विचारला तर तुम्हाला त्याचा मार्क मिळेल आणि 100% तुम्हाला त्यांची पोस्ट भेटून जाईल. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, हा विकार यकृतातील पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास होतो. तर कोणता विकार आहे की आपल्या यकृतामध्ये जनुकीय, पहा आपल्या यकृतामध्ये जनुकीय दोष झाल्यामुळे आपल्याला कोणता आजार होतो असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल. तर तो कोणता आजार होतो? फिनाईल किटोन्युरिया. पहा फिनाईल किटोन्युरिया हा आजार आपल्या यकृतामध्ये जनुकीय दोष झाल्यामुळे निर्माण होऊ शकतो. किंवा असा पण प्रश्न विचारला जाईल, फिनाईल किटोरोनिया हा जो काय आजार आहे मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तो यकृत या अवयवाशी संबंधित आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि यकृताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर यकृताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला सायटॉलॉजी असं म्हटलं जातं, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, आता हा आजार झाल्याच्या नंतर कोणती प्रक्रिया केली जाते? तर जीन थेरपीच्या साह्याने त्यावर उपचार करणे शक्य झाले. असा पण प्रश्न विचारला जाईल की यकृताशी संबंधित असलेला फिनाईल किटोरिया हा आजार नाहीसा करण्यासाठी किंवा या आजारावर उपचारासाठी कोणती थेरपी केली जाते? तर जीन थेरपी केली जाते. जसे की पहा मित्रांनो, कॅन्सरवर केमोथेरपी आणि रेडिओथेरपी ह्या महत्त्वाच्या थेरपी केल्या जातात. त्याचप्रमाणे आता फिनाईल किटोरिया या आजारामध्ये जीन थेरपी केली जाते. हा पहिल्याच वेळेस तुम्ही आजार ऐकत असाल की फिनाईल किटोरिया हा आजार यकृताशी संबंधित हा आजार झाल्याच्या नंतर जीन थेरपीच्या साह्याने त्यावर उपचार करणे शक्य झाले. जीन थेरपी असा पण प्रश्न विचारला जाईल की जीन थेरपी कशासाठी या ठिकाणी वापरली जाते? तर या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धतीसुद्धा म्हणतात. या पद्धतीला कायिक, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धतीसुद्धा म्हणतात. असा पण प्रश्न विचारला जाईल की कायिक जनुकीय उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या पद्धतीला म्हणतात? मग केमोथेरपी, रेडिओथेरपी, जीन थेरपी आणि यापैकी नाही असं ऑप्शन दिलं जाऊ शकतं. तर लक्षात ठेवा, कायिक जनुकीय उपचार पद्धती हे कोणत्या पद्धतीने म्हणतात? तर जीन थेरपी या पद्धतीला म्हटलं जातं. आता पहा, अंडपेशी शुक्रपेशी, अंडपेशी यांच्या व्यतिरिक्त शरीरातील सर्व पेशींना कायिक पेशी असं म्हटलं जातं. म्हणजेच मित्रांनो, जे काही शुक्रपेशी आणि अंडपेशी या पेशी व्यतिरिक्त, म्हणजे दोन पेशीला सोडून इतर पेशींना कायिक पेशी असं म्हटलं जातं. प्रश्न असा पण विचारला जाईल की खालीलपैकी कोणत्या पेशीला कायिक पेशी म्हणून ओळखलं जात नाही? मग कोणत्या पेशीला ओळखलं जाणार नाही? तर अंडपेशी आणि शुक्रपेशी या दोन पेशींना कायिक पेशी म्हणून ओळखलं जात नाही. ह्या पेशी प्रजननाशी संबंधित असलेल्या पेशी आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. मानवी शुक्राणूची लांबी किती असते? तर 60 मायक्रोमीटर एवढी लांबी असते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. 18व्या क्रमांकाचा हा व्हिडिओ होता. याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले जर नसतील तर ते पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. अशी सिरीज मित्रांनो आपल्या चॅनलवर कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामुळे आपले चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करत चला. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.